Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. सरकारनं कांदा दर भाव वाढवावे आणि निर्यात धोरण चालू करावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते रुपेश ढवण हे निघोज या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करणार आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून कांदा हे शेतकऱ्यांचं प्रमुख पीक असल्यानं कांदा या पिकावर सर्व शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. म्हणून शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य भाव मिळावा याकरिता निघोज गावातील सामाजिक कार्यकर्ते रुपेश ढवण हे निघोज येथील बसस्थानक परिसरात अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता अन्नत्याग उपोषण करणार आहेत. शेतकऱ्यांच्या कांद्याला पस्तीस ते चाळीस रुपये इतका भाव मिळण्यासाठी अन्नत्याग उपोषणाचा मार्ग सामाजिक कार्यकर्ते रुपेश ढवण यांनी अवलंबलाय. शेतकऱ्यांच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम राहणार असल्याचं रुपेश ढवण यांनी सांगितलंय. या उपोषणाविषयी पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाणे आणि parner पोलीस स्टेशनचे निरीक्षक समीर बावरकर यांना लेखी निवेदन दिलं आहे. यावेळी सभापती अरुणराव ठाणगे, सरपंच संजय काळे, महेंद्र पांढरक, प्रकाश वाघ, अशोक शेटे, प्रमोद चितळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
मी रुपेश मारुती ढवण. मित्र हो, शेतकरी बांधवांनो, येत्या अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी निघोज बस स्थानकावरती अन्नत्याग उपोषण आम्ही कांदा दर भाव वाढावा म्हणून याकरिता शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळावा याकरिता महाराष्ट्र सरकारला विनंती करण्याकरिता, त्यांना जाग करण्याकरिता त्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला सकाळी दहा वाजता आम्ही अन्नत्याग उपोषणाला सुरुवात करत आहे. तरी माझी तमाम शेतकरी मायबाप जनतेला, शेतकरी बंधूंना, सहकाऱ्यांना, तालुक्यातील parner तालुका असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, या तमाम महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकऱ्यांना विनंती करतो की या शेतकऱ्याच्या धोरणासाठी आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याकरिता, शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळण्याकरिता, शेतकऱ्यांना निर्यात चालू करण्याकरिता, चांगला हमी भाव मिळण्याकरिता त्या ठिकाणी आम्ही भव्य असं मोठ्या प्रमाणात उपोषण करणार आहे. त्या उपोषणाकरता सर्व शेतकरी बंधूंनो सहकार्य करा, पाठिंबा द्या, एकीचं बळ दाखवा ही विनंती. त्याचप्रमाणे सरकारनी सरकारनी इलेक्शनच्या काळात अगोदर सरकारने कर्जमाफीची जी घोषणा केली होती ती घोषणा जी घोषणा इलेक्शनच्या मतदान मिळवण्याकरिता केली होती ती घोषणा कर्जमुक्तीची घोषणा सरकारचा साथ सरकारने जी कर्जमुक्तीची घोषणा केली ती कर्जमुक्तीची घोषणा या सरकारने नियमित करावी आणि कर्जमुक्ती ही शेतकऱ्याला द्यावी, ही एक सरकारला विनंती त्या माध्यमातून राहणार आहे. आमचे सर्व विषय आम्ही वेळोवेळी प्रशासनाला दिलेला आहे. जिल्हाधिकार्यालय असतील, आदरणीय सर्व प्रशासनाला दिली, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना दिलंय, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांना दिलंय, कृषी मंत्री साहेब यांनाही दिलंय. सर्व स्तरावरती आम्ही हा पाठपुरवठा केला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकारने नाफेड मार्फत खरेदी चालू करा आणि जी कर्जमाफीची जी घोषणा दिली होती ती कर्जमुक्ती शेतकऱ्यांना जो शब्द दिला होता त्या शब्दाला जागून तो शब्दातून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करावी ही एक विनंती आमची त्या ठिकाणी असणार आहे.
मी सरपंच संजय शंकर काळे, सरपंच सेवा संघ जिल्हा अध्यक्ष. आपल्या महाराष्ट्रात कांदा प्रश्नाविषयी रुपेश ढवण यांनी सामाजिक कार्यकर्ते यांनी जे आंद उपोषण नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनासाठी सर्व सरपंच सेवा संघाच्या वतीने आणि महाराष्ट्रातल्या सर्व सरपंचांनी या ठिकाणी पाठिंबा देण्यात येणार आहे. आणि खरोखर कांदा प्रश्न आज कांदा आर्णीत सडून गेलाय तरी या सरकारला जाग नाही, कारण की कांद्याची खूप हाल चालली, कांदा परवडत नाही, बारा पंधरा रुपये किलोने चाललाय. आणि बांगलादेशची निर्यात चालू करायला पाहिजे, ती सुद्धा निर्यात चालू केली नाही. ती निर्यात जर चालू केली तर अजून फायदा होईल शेतकऱ्यांचा, पण ती निर्यात सुद्धा लवकरात लवकर चालू करावी आणि शेतकऱ्यांना कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपये भाव जेव्हा भेटेल तेव्हा शेतकऱ्यांचं समाधान होईल. आजही शेतकरी आत्महत्या करतात तरी सरकार याकडे लक्ष देत नाही. आणि सरकारने सरकारने नाफेड खरेदी चालू करावा आणि जर नाफेड खरेदी चालू करून ते जर मार्केटला नाही आणता त्यांनी समुद्रात सोडून द्यावा तो कांदा, मग शेतकऱ्याला हमी भाव जास्त भेटेल.
अठ्ठावीस जुलै रोजी युवा नेते रुपेश ढवण यांनी शेतकऱ्यांच्या कांदा दराविषयी जो प्रश्न हाती घे घेतला आहे त्याबद्दल parner तालुका असेल किंवा नगर जिल्हा असेल किंवा राज्यातील इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहायचे. कारण मुद्दा असा आहे की आता कांदा दराचा प्रश्न हा गहन झाला आहे, जेणेकरून आता कांदा खराब होण्याच्या मार्गाच्या स्थितीमध्ये आहे आणि ठोस असा निर्णय शासन घेत नसल्यामुळे कांदा आता सध्या साठवून ठेवलेला कांदा खराब होण्याच्या मार्गावर आहे. येत्या काही काळात जर काही निर्णय घेतले नाही सरकारने तर याचे गंभीर असा परिणाम आर्थिक नियोजन कोलमडलं जाईल. त्यामुळे एक कांदा उत्पादक शेतकरी म्हणून मी विनंती करतो सर्व शेतकरी बांधवांना की तुम्ही अठ्ठावीस तारखेला रुपेश दादा ढवण हे अन्नत्याग आंदोलन निघोज या ठिकाणी करणार आहे. सर्वात जास्तीत जास्त संख्येने कांदा उत्पादक शेतकरी आपापल्या पद्धतीने बांधवांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी निघोज या ठिकाणी हजर राहायचे, एवढीच मी एक शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी म्हणून विनंती करतो.